दिवस मारण्यात आलास तुम्ही.
बहुत दिन के बाद हम लोग ब्लॉग में आए हैं तो हम
हम भी बहुत दिनों बाद ब्लॉग कर रहे हैं.
ओके ओके ओके, बहुत दिन बाद हम आ
हसती नाही.
नमस्कार.
बसा, तुम्हाला त्यासाठीच आणलाय आम्ही. गणपती धरून ठेव बस, नाही तर गणपती.
इकडे आहे ना मला आता लावली सलाईन आणि इकडे सलाईन एवढी स्लो आहे ना, जाम स्लो. मम्मी बोलतात मी एक झोप काढतो आता, कारण की आणि आम्ही चाललो खिडकूपारच्या बाजूशी, म्हणजे खिडकूपारच्या आधी जो रोड आहे ना जुना, त्यांशी ना आवरत खड्ड्यात ना डेंजर लय बेकार. इकडे आहे ना मी घेतलं डाळिंब खावायला आणि अजून माझी सलाईन चालू आहे. आता रात्रीचं किती वाजलं, सव्वा सात झालं आणि अजून सलाईन चालू आहे. इकडे मी खाते डाळिंब आणि पुस्तक वाचते.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu and chaitrali YouTube चॅनलवरती. दोन दिवसानंतर बरा वाटले मला पण टायफॉइड झाला होता आणि चैत्रालीचा अजून आहेच, तिला पण ताप झाले थोडासा, येतो जातोय तिचे ताप पण. आज तिला न्यायचे दवाखान्यात, पण आज आत्ता मी चाललोय गणपती आणायला, म्हणून आजचा ब्लॉग चालू केला. तब्येत बरी नव्हती तरी पण. आता मामाचं येतात, पण पाणी भरपूर आले बाहेर, पाणी भरपूर पडतंय, त्यासाठी थांबलोय जरा. नाही तर बघता त्या छत्री येते ना निघतंय. आणि आताच आहे ना मी गाडीत येऊन बसलो मामा सोबत. इकडं बारका मामा, इधर big bro.
Yo bro, yo bro, बहुत दिन के बाद हम लोग ब्लॉग में आए हैं तो हम
किती दिवस मारने आलास तुम्ही? हम भी बहुत दिनों बाद ब्लॉग कर रहे हैं.
ओके ओके ओके, बहुत दिन बाद हम आ गए हैं.
आणि मामाचा नवीन सॉन्ग तो ऐका जरासा, मी दाखवतो तुम्हाला नवीन सॉन्ग मामाचा.
बाळ गणपती बाळ गणपती शंभू शंकर कैलासपती, बाळ गणपती बाळ गणपती शंकर कैलासपती.
गायक हसती जरा, गाडी नका आपटून असता नसता.
चिना करताना कोण बघला भेटला आहे चिना.
हा आम्ही कधीपासून येऊन थांबलेलो नाही हो गदा, ए गद्या.
माझी चुकी नाही, एक लेट आले, एक लेट आले.
एक तास एक तास एक तास. अरे वा, ब्रिज खाली आपण थांबले, अर्धा एक घंटा थांबलो जवळजवळ आम्ही.
मी का म्हणून यांची वाट बघतो, एक तास झाला, हे लेट आले.
हा वागा वा, क्या बोल रही रे बाबा तू? केस कापायला जातात त्या सांग ना सरळ सरळ.
पण तुम्ही मामाचा फोन आला, माझा केस कापून झाले.
सलूनवाल्याने पण याला हाकलून केला आता. चल लिंग बोलतो फोन आहे तर तुला म्हणतो.
ना ना, सलून मध्ये कुठं होतास?
चला सलून मध्ये नव्हता तो.
केस कापून आलो पण मा पण मामाचा फोन यायचा.
सलून केस कापून आलास ते. मी तुक्का मारला केस कापायला गेलता, खरंच केस कापायला गेलता.
असं तसं केस दिसत ना त्याचा.
ताजं ताजं केस कापून आल्या भाई, ऐक नाही आता.
ते चेंज केला.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि एकीकडे आहे ना इथं मम्मी बी पीठ टाकलेला उत्तप्प्यांचा, त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो मिरची टाकली आणि एकीकडे टाकलं एक तव्यान आणि बाकीच्या नंतर बनवतो. आणि हे गेलं मामा सोबत गणपती आणायला. चला मी घेतो पहिले तो उत्तप्पा बनवून.
आज आम्ही आहे ना कारखान्यात पोहोचलो. सागर पण बरोबर आहे. ए स्माईल बायची. आणि हे गणपती इथे बाप्पा आमचा
नाही, तो राम आहे.
इथे ठेवलाय. बाकी बरेच गणपती आहेत.
गणपती सोबत भाज्या पण आणल्या आम्ही.
गणपती आता गणपती सोबत गणपती बसेल.
गणपतीच्या मांडीवर गणपती द्यायचे.
पाठीमाग ना ठेवायचा. गणपती सोबत गणपती बसेल आता पाठीमाग झटके खायला.
नाही बाय.
आहे ना मी आता जेवायला घेतलाय डाळ भात लोणचा पापड. तर चलो.
आणि गणपती बाप्पा आता आम्ही गाडीन भरतोय मस्त.
आता आज इथं राहील ना बसून असं पकडून.
मी काय इथं बसन.
हा म्हणजे कुठेही बसशील तू.
तू कुठं पण बस, तुला आम्ही कुठं पण बसू. बस जा शिर नाही बसा, तुम्हाला त्यासाठीच आणलाय आम्ही.
नमस्कार.
गणपती धरून ठेव बस, नाही तर गणपती वाजणार तू पाठीमागं नाही आवाज.
त्याला नको फक्त धरू.
हाताला नको धरू, खाली पाटाला धरू.
पाटाला नाही तर टोपीला धर. पाटालाच तरी धर.
बघ मग कर बघ.
पाकराला
फक्त धरून ठेवायचं आहे, गाडी एकदम स्लो असेल, टेन्शन नको जाऊ. मोरया मोरया तुझी. आताच आम्ही गणपती घेऊन निघलो, पण आम्ही गणपती सोबत काय बसवली, सालकांडी बसवली, कारण गणपती बसत नव्हता गणपती सोबत.
उंदीर मामा, उंदीर मामा.
उंदीर मामा गणपती सोबत बसवला, कारण की गणपती गणपती सोबत बसायला तयार नव्हता होत.
गणपती बोल्या महिना व्हिडिओ माशी कार तिच्या आईला हैराण केलं माशी.
चला तर आता निघतो आम्ही. इकडे इकडे साईडला बघा.
हा
आणि आम्ही आहे ना तयारी वगैरे करून आलो. हो
हम्म, खड्डा आहे.
जय. आणि आम्ही चाललो खिडकीच्या बाजूशी, म्हणजे खिडकीच्या आधी जो रोड आहे ना जुना फंक्शन आवर खड्ड्यात ना लय बेकार.
खड्ड्यांशी
मिकी माऊस, मिकी माऊस.
आणि आता आम्ही आलोय जेवण करायला. भारतला भूक लागलेली फक्त. ऑनली वन भारत को भूक लगा था, दुसरे किसी को नहीं लगा था. आता चना वांगोला, बाकी टेस्ट करायला आले आम्ही. आम्ही आता आहे ना पोचलो खिडूक पाड्यावर, मावशीला घेतले.
तू दे दाखी.
इकडं मामा आले, धागा लावता गणपती बाप्पाच्या.
तो दे माझ्याकडे.
काम चालू आहे सध्या.
अरे असा की की तू धरून ठेवत असा तिथं. हं.
नाही, जेवलो आम्ही.
बिना जेवण कसं येतील ते?
गुंडलो गुंडलो गुंडलो, एकदम हलका बांधा.
बस झाला पप्पा, तिथे खोलायला लागला आता. फक्त पेपर न उठला पाहिजे बस.
उरड येऊ दे आधी, आधी खालची.
पेपर आता उरणार नाही, नंतर पिशवी टाकली ना भारत आपण का मग टेन्शन नाही, पेपर तसा तसा बसेल.
दे घालशी.
कशाला?
आणि इकडे आहे ना मला आता लावली सलाईन आणि इकडे सलाईन एवढी स्लो आहे ना. मम्मी बोलतात मी एक झोप काढतो आता, कारण की प्रायव्हेट रूममध्ये आहे ना मी.
थांबा, हात लावून
ना ठेवतो तो का खाली बघा.
नाही, राहू दे. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. इथे थांबू.
ती पिशवी सोड ना.
नाही, इथे सोड.
मला पाटाडा होते ना म्हणून बोललो.
पण ती कार ना तिथे थांब, नको आते आते जा पिशवी ना आते.
गणपती बाप्पा. कसं टाकू?
ना, असंच ठेव, असंच ठेव.
असंच ठेवावं लागेल ना?
असंच.
थांब, थांब, थांब.
तू सोड. तो करू मग.
पिशवी काढ.
उचलायलाच लागेल बाप्पा. ए, आजी आपण दोघं उचलू आजीला गाडी पिशवी.
अरे, काढ पिशवी काढ.
पिशवी घे.
बरोबर आहे. सोडला का?
पाठीमागे घेतो जरा.
तो मग करू पहिले.
नीट नीट जागा नीट.
ले उचल. काढ.
काढ.
असती गाडो तू
थांब थांब थांब, धागा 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 धागा.
ना टाकायला लागलो वापस.
आताच आम्ही जस्ट आहे ना गणपती घेऊन पोहोचलो. गणपतीची इकडे मस्त की पूजा चालू आहे आणि तुम्हाला एक सरप्राईज दाखवतो मी.
मामा बाण्यांची
बघायचं आहे तुम्हाला? एक दोन तीन टन. बघा आमचा मकार होडी बघली का होडी आमची
वडील दर्यातून दर्यामधून
तयार होते.
मेडबा
डेकोरेशन.
बाय तर बघून दे बाबा.
बाय कब रिकॉर्ड ब्रेक होगा? सोलह बरस का रिकॉर्ड है ये, सत्रह बरस है अभी.
गणपती आता है उस दिन.
गणपती आता है, घर पे बैठता है, वो देखता है. तो कसा आहे माहिती का, आमचा कसं ठरलेला आहे माहिती का, गणपती घरी येईल मग गणपती बघेल कसा पाहिजे, वास्तुस्थिती कशी पाहिजे, कुठे कुठला पाय पुष्टा लावायचा आहे ना, तो गणपती बघतोय. अजून मकार मग पण नाही झाला अजून मकार तयार. चला या, आता मकार चालू आहे. रात्री आपण येऊ तो बघू. घरी आलो, मामाचा मकाराचं काम तसाच बाकी आहे अजून. मामा बोलला रात्री ये, कारण की चैत्रालीला ऍडमिट केली पनवेलला, त्यासाठी मी आता पनवेलला चाललो. डायरेक्ट गाडी घेतली, घरी येऊन पाहिला पटापटच निघलो. अरे वा वा वा, दोन्ही भिजले नाही. चला तर आता पनवेलला चालू डायरेक्ट. अचानक डायरेक्ट ऍडमिटच केली. मग सलाईन भरायची होती, ती बोलते ऍडमिट केलं. जर संध्याकाळी सोडली तर चांगलंच आहे, बेटर वाटल्यानंतर, नाही तर मग गणपती आपला हॉस्पिटलमध्ये. आणि आताच आहे ना मी इथं आलो, आमचा पेशंट इथं ऍडमिट केलाय. कसं वाटतंय?
छान वाटते, छान. अडीच तास झालं असेल ना, दोन अडीच तास, दोन तास झालं.
साडेतीन लागले.
हाय, पालना कोण लाईन
मला
तुला लिहिलं की पालण्यान त्या? हा
एवढीच कपडे दोन तासात, सलाईन बघ किती कपडे दोन तासात.
भरपूर टाइम लागेल वाटतं. पालना बघून अजाबच वाटले मला हल्ली.
होतेच काय
पालना पहिल्यापासून तरी होतं.
पहिलेच होता काय तर
काल बेल पेशंट काय तू पेशंट
इथं सगळं यायचं. मी काय बोलतो, नारळ पाणी आणलं.
पेशंट होता का काय? नारळ पाणी आशूला फोन करा मी.
त्यांना एवढा टाइम. इकडे आहे ना, मी घेतलं डाळिंब खावायला आणि अजून माझी सलाईन चालू आहे. आता रात्रीचं किती वाजलं? सव्वा सात झालं आणि अजूनही सलाईन चालू आहे.
पेशंट कसं
इकडे मी खाते डाळिंब आणि पुस्तक वाचते.
आणि आत्ताच आहे ना आम्ही हॉस्पिटलमधून घरी आलो आणि आता मी बसलो जेवायला. तर चला, रात्रीचं वाजलं अकरा, सव्वा अकरा. तर चलो, बाय बाय.
आणि मी आताच धरण्याला पोचलो. घरी चैत्राली वगैरे सोडली, गोळ्या वगैरे खाल्ल्या. आणि इकडं होडीचा आता मामाई घेतल्या असते असते करायला कॅक कुक. तुम्हाला म्हणलं गम मारूया, याच्यान चिटकला रे.
नाही, गम मारला.
मग लय टाईम लागतं.
यो बेस्ट आहे.
बेस्ट आहे. मग ह्या चला, आता येऊ आम्ही काम करायला घेतले इकडं. होडी आता पलटी झाली सध्या ती समुद्रात, तिला सरळ करू मग. आणि आता वाजल्यान किती रे? बारक्या मा किती वाजलं? दुई बज गया और हमने नया टायर बनाया. <laughs> ये दिस is a tyre. आणि इकडे आमचं म्हाताराचं काम बहुतेक आहे थोडाफार जुरुसा होईल. टायर कसं वाटतंय बघा पहिला. टायर बनवलाय इथे वरतीला होडीला लावाला. मी डोक्यात घालून ठेवलाय सध्या. मामा तर चालले अजून. आम्ही आवऱ्या लावल्या, थांबा तुम्हाला दाखवतो. एवढ्या लावल्या आम्ही. पाठीमागचा भाग तो होडीचा बनलेला आहे आमचा. इकडून पण हे कटिंग करायचं राहिलंय फक्त थोडा. आणि इकडं पुढचा लावलं.